नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांच्या नेतृत्वात वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा 1 तारखेपासून सुरू झाली. स्मार्ट पेरणी स्पर्धा म्हणजे काय, तर पेरणीच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि त्यातल्या त्यात ज्या चांगल्या पद्धती आहेत त्या पद्धतीनं जर पेरणी केली, म्हणजे स्मार्ट पद्धतीनं जर पेरणी केली तर त्या शेतकऱ्याला त्यामध्ये पारितोषिक आहे. म्हणजे त्या स्पर्धेच्या निमित्तानं तो पेरणी करेल स्मार्ट पद्धतीनं आणि त्याला पारितोषिक मिळेल. पण पारितोषिक तर दूरची गोष्ट, त्याचं उत्पादन इकडे वाढेल. सोबतच या स्पर्धेमध्ये जे प्रचारक आहेत, म्हणजे आता तुम्ही केलं तर तुम्ही इतरांना सांगणार आणि तुमच्या म्हणण्यावर जेवढे लोक करतील त्यामध्ये नोंदतील की बा मी यांच्या म्हणण्यानुसार हे केलं, तर तुम्हाला सुद्धा पारितोषिक आहे. म्हणजे शेतकऱ्याला वैयक्तिक, पेरणाऱ्याला वेगळं, ते लकी ड्रॉ द्वारा आहे. परंतु तुम्ही जेव्हा दुसऱ्यांना सांगता तर तुमच्या गुणानुसार आहे, तुमचे जेवढे गुण मिळतील, म्हणजे तुम्ही पाहुण्या रावण्यात जाऊन सांगितलंय, तुमच्या बाजूच्या गावात सांगितलं, तुम्ही या गावात सांगितलं, तुम्ही जेवढी चर्चा करता तर त्यानुसार तुम्ही पण जिंकू शकता. त्याचप्रमाणे गाव स्तरावर जे जे कर्मचारी आहेत, रोजगार सेवक आहेत, ग्राम महसूल सेवक आहेत किंवा ग्रामसेवक आहेत, तलाठी आहेत, कृषी सहाय्यक आहेत, यांनी सुद्धा इतरांना सांगितलं तर त्यांनाही गुण आहे, त्यांनाही पारितोषिक आहे. म्हणजे शेतकऱ्याला आहे आणि त्यांना पण आहे. सोबतच आता ही स्मार्ट पद्धतीनं पेरणी जर संपूर्ण गावानं केली तर गावाला सुद्धा पारितोषिक आहे. म्हणजे त्या गावाचं क्षेत्र जेवढं असेल, समजा 1000 एकर आहे आणि त्या गावानं जेवढे एकर केलं, 500 एकर केलं, तर त्याला गुण किती मिळतील? 50%. त्यांना जर 750 केलं तर 75%. मग ज्या गावाचे गुण जास्त येतील तर त्याला सुद्धा तालुका स्तरावर पहिलं, दुसरं आणि तिसरं पारितोषिक मिळणार आहे. म्हणजे अशा प्रकारे गावाला जिंकण्याची संधी, ग्रामस्तरीय कर्मचाऱ्याला जिंकण्याची संधी, शेतकऱ्याला जिंकण्याची संधी, आणि हे सगळं जर झालं तर उत्पादन मात्र वाढणार आहे.
पण हे कोण्या शेतीतलं वाढेल?
नाही, ह्या चार पद्धती आहेत, तुमच्या शेतानुसार थोड्याफार बदलू शकतात. यातली पहिली पद्धत आहे सरी वरंबा, म्हणजे जी चिबडीच्या जमिनीमध्ये तुम्ही करू शकता आणि इव्हन वरच्याही जमिनीमध्ये करू शकता. कोणत्याही जमिनीत वरंब्यावर जेव्हा पीक घेतोय तुम्ही, वरंबा जेव्हा तयार करता तर सुपीक माती इथं आणताय आणि इथं नाली तयार होते. जास्तीचं पाणी आलं तर नालीमध्ये जाते, अन्यथा हे पाणी याच्यामध्ये झिरपतं. म्हणजे ओलाव्यामध्ये जसा धुऱ्यामध्ये ओलावा टिकून राहतो, याच्यामध्ये सुद्धा ओलावा टिकून राहत असतो या वरंब्यामध्ये. आता तो किती साईजचा करायचा तर जमिनीनुसार परत परत बदलणार आहे. तर ही पहिली पद्धत आहे वरंब्यावर लागवड करणे. त्याचे अनेक व्हिडिओ आहेत, तुम्ही जर पाहिले तर तुम्हाला दिसेल जमिनीनुसार कसा करायचा, वाणानुसार कसा करायचा, पिकानुसार कसा करायचा. हळदीसाठी वेगळा वरंबा आहे, सोयाबीनसाठी वेगळा वरंबा आहे. तर तुम्ही ही एक पद्धत त्यामध्ये ग्राह्य आहे. दुसरं एक BBF आहे जी कोणत्याही जमिनीमध्ये चालते. म्हणजे BBF यंत्र तुम्हाला माहित आहे, जे 4 तासानंतर एक सरी पडते आणि हे 4 तासात टोकन करून लावतात. तुम्ही BBF न पेरणी केली, BBF न सुद्धा 25 ते 50% उत्पादन वाढतं, जमिनीची सुपीकता पण वाढते.
तिसरी पद्धत आहे की हे जरी नाही, दोन्ही जरी नाही करणं झालं तर मग अमरपट्टा पद्धतीने करा. जे मंगरुळपीरचे भगत केशवराव भगत आहे, शेतकऱ्यांना शोधलेली पद्धत आहे, त्यानं सुद्धा तुरीचं उत्पादन वाढतं.
हा.
सोयाबीनचं तेवढंच येतं, तुरीचं मात्र तुमची भारीची जमीन आहे आणि तुम्ही हरभरा घेत नाही आहे, चिबडीची जमीन आहे, तिथं ते जर केलं तर तूर वरंब्यावर येते आणि तिथं उत्पादन त्याचं तुरीचं वाढतं. चौथी पद्धत आहे यामध्ये की हे सगळेच नाही करू शकले. सर्वात महत्वाचं पिकाचं उत्पादन येण्याच्या दृष्टीनं राहतं की झाडाची संख्या, म्हणजे झाड दाट झाले तर काय होणार, शेंगा लागत नाही. योग्य अंतरावर पाहिजे, तर मग योग्य अंतरावर बी कसं टाकायचं, तर टोकन यंत्रणा टाकता येते. साधं पेरणी यंत्रणा ते काही पडत नाही, कुठं गोचकेच्या गोचके. नवीन मुलं आले तर ट्रॅक्टर कसं चालवेल माहित नाही, त्याला रात्री पेरतो का ते त्याला माहित नाही. म्हणजे पहिले तरी तुम्ही कोणाच्या हाताने पेरायचे काय नाही, ठरलेला माणूस होता कोणीतरी.
नाही. हो, ठरलेला
आज कोण पेरते? जो पहिल्यांदाच ट्रॅक्टर शिकते त्याला माहित पण नाही सोयाबीन किती खोलीवर टाकायचं आणि तो पेरून जाते.
हो, तो
आणि मग आपण म्हणतो की सोयाबीन उगवलं नाही, त्याला माहित पण नाही नागरडीच्या शेतात ते किती खोल चाललं.
हा.
तर त्याच्यामध्ये पहिले ते यंत्र कॅलिब्रेट केलेलं नसतं, म्हणजे तपासलेलं नसतं, त्यातून किती बी पडू राहिलं. मग टाकता टाकता काय होते की बी जास्त पडलं, त्याला वाटते आपण जास्त टाकू राहिलो, पुढच्या ह्याच्यात कमी करते, परत वाटते अरे कमी होऊन राहिलं, पुढच्या ह्याच्यात जास्त टाकते. म्हणजे बियाणं कमी जास्त होण्याचे दाट चान्सेस आहे आणि त्यामुळे बिघडते. म्हणून आपण साधं टोकन यंत्रानं जर पेरणी केली हाताच्या त्या, आणि मग त्यानंतर 4-5 तासानंतर अशी छोटी सरी, एवढी काढायचं काम नाही, पण छोटी सरी काढली, तसं केलं तरी स्पर्धेमध्ये ग्राह्य आहे.
हा.
म्हणजे या चार पद्धतीने जर आपण पेरणी केली तर या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये ग्राह्य धरण्यात येणार. आणि हे मग गाव जेवढ्या क्षेत्रावर करेल तर तुमचं गाव पण जिंकू शकतं. म्हणजे याच्यामध्ये शेतकऱ्याचे उत्पादन वाढतं, तुमचं पण वाढतं. मग ही जर चांगली गोष्ट असेल तर काय करावं नाही? तुम्ही करणार का काय करणार?
करणार.
कोणती करणार यातली?
की
म्हणजे बीबीए पैकी कोण कोण करेल आता? बीबीएफ यंत्र आहेत का गावात?
बीबीएफ यंत्र गावात नाही आहे पण
नाही. म्हणजे यंत्र नसेल तर मग तुम्ही करू शकत नाही. म्हणजे
टोकन यंत्राने मी करणार पूर्ण.
टोकन यंत्रानं कोण कोण करणार?
मी.
तर वरंबावर टोकन यंत्र आपण.
बर, म्हणजे वरंब्यानं करणार. वरंब्यावाले हात वर करा. वरंबा आणि त्याच्यावर टोकन.
टोकन म्हणजे जास्त नाही, पूर्ण तर करणार नाही म्हणा, पण 1-2 एकर.
बर. हा.
हा.
बर, 1-2 एकर त्यांना करणार आणि बाकी मग साध्या टोकन न करा.
हा. हो. असं ऑलरेडी असतेच आमचं.
बर.
म्हणजे वरंबा पद्धत जसं हे म्हणतात 1-2 एकर म्हणजे चिबड्या जागेवर सगळे बेडवर करतात.
बर.
आता मी गेल्या वर्षी टोटल टोकन यंत्रण केलं होतं आणि यावर्षी टोकन यंत्रण.
बर, चालेल. तर या पद्धतीने जर आपण पेरणी केली तर आपल्या उत्पादन पण वाढणार आहे. आणि सर्वात महत्वाचं असतं आरोग्य. आपलं आरोग्य मात्र फक्त शारीरिकच नाही, मानसिक पण पाहिजे, सामाजिक पण पाहिजे. तुम्ही कोणती स्पर्धा, गणपती उत्सव आला किंवा दिवाळी आली, कसं राहते, म्हणजे कोणताही उत्सव पेरणीचा आधीच्या काळी उत्सव राहायचा.
हो, हो.
म्हणजे समोर दोन जोड्या चालल्या, मागून दोन, कोणी भाकर आणते, कोणी काय राहते, उत्सवाचं वातावरण आहे. म्हणजे ते उत्पादन जेव्हा कापणीच्या वेळेस एवढं मजा वाटायची नाही, पेरताना मजा वाटायची.
बरोबर.
तसा ही स्पर्धेच्या निमित्तानं रोजगार सेवक आहे ते घरोघरी जातील ना, अरे हे पद्धतीने पेरणी कर, माझं नाव टाकतो त्याच्यात. यांना म्हणतील माझं नाव टाकतो, म्हणजे उत्साह येईन त्यांना सांगायला. सगळ्यांचा जर उत्साह आला तर ही एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपलं आरोग्य पण आपल्याला सामाजिक जे पाहिजे ते पण याच्यामध्ये मेंटेन होणार.
नाहीत का नाही ते घरचे माणसं धुऱ्यावर टाक, मी तसे शेत.
चलायचं.